चालू कर.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशान्वये आमच्या मार्गदर्शिका खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज Solapur शहर काँग्रेस कमिटी कमिटीच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. कारण की आपण पाहतोय की आज पंचवीस जानेवारी आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून आज साजरा करत असताना ज्या पद्धतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये जे निवडणूक आयोगाने जे पारदर्शक पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते कोणत्याही प्रकारे तशा प्रकारे न करता विशिष्ट लोकांच्या आदेशान्वये हे निवडणूक आयोग काम करत आहे अशी भीती, अशी साशंकता सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि आज त्याचा निषेध करण्याकरता आणि त्याचं निवेदन देण्याकरता आज Solapur शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आज इथे आलेलो आहोत. आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या त्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडं जी माहिती मागवली होती ती माहिती देण्यास स्पष्टपणे निवडणूक आयोगाने नकार दिला की ज्या पद्धतीने ते नकार देतात याचा अर्थ कुठेतरी गौड बंगाल या निवडणुकामध्ये आणि निश्चितपणानं हे निवडणूक आयोग कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करत आहे हे जग जाहीर होत आहे. खरं तर राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असताना सामान्य नागरिकांचा मतदान हक्क आहे आणि संविधानाने माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठा जर हक्क कुठला दिला असेल तर तो आपल्या मतदानाचा हक्क आहे आणि हे मतदानाचा हक्क यू ई एमच्या माध्यमातून ह्या मतदानाच्या हक्कावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे अशी भीती सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस या ठिकाणी मैदानात उतरली आहे आणि त्याचा निषेध करण्याकरता यापुढं काँग्रेस अशा पद्धतीने लढत राहणार आहे एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा, मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा, मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा.